मी फक्त तुझीच भाग एकोणीस. अलका राजकडे बघते. राज चांगलाच चिडला होता. पण अलका त्याला नजरेनेच शांत राहायला सांगते. राजच्या आई आई राजच्या डॅडशी बोलतात. अहो असं काय करत आहात, सून आहे ती या घरची आणि प्रेम आहे त्यांचं एकमेकांवर. डॅड म्हणाले, सून माय फूट, हिच्यासारख्या मुलींना खूप चांगलं ओळखतो मी. मालती, जरा आपल्या स्टेटसला शोभेल अशी मुलगी तरी बघायची ना. ना स्टेटस आहे ना बाप. राज चिडून बोलतो, खबरदार तिला एक शब्द जरी बोललात तर. बायको आहे ती माझी, तिचा अपमान मी नाही सहन करणार. काका म्हणाले, पण राज एकदा घरी सांगायचं तरी ना. असं अचानक लग्न करून आलास, दादाला एकदा विचारा तरी घेतलं का? राज म्हणतो, त्याने काय झालं असतं काका, जसे काही डॅड लगेच तयार झाले असते का? हो ना? त्यांचा गोंधळ ऐकून राजचे आजोबा बाहेर येतात. आजोबा म्हणाले, काय गोंधळ सुरू आहे इथे हा? काका म्हणाले, अहो बाबा, राज लग्न करून आला आहे आणि ही त्याची बायको. डॅड म्हणाले, मला हे लग्न मान्य नाही, मला ही मुलगी या घरात नको आहे. आजोबा म्हणाले, मी अजून जिवंत आहे समजलं? उर्मिला, राजची काकू, आरतीचं ताट घेऊन ये, कितीही झालं तरी लक्ष्मी आहे ती आपल्या घरची. राजच्या काकू आरतीचं ताट घेऊन येतात. अलका आणि राजला ओवाळून आतमध्ये घेतात. राजचे डॅड रागात निघून जातात. काकू म्हणाली, प्रांजल, तिला राजच्या रूममध्ये घेऊन जा. प्रांजल अलकाला घेऊन रूममध्ये जाते. ती राजच्या रूममध्ये या आधीही आली होती, पण आज ती हक्काने त्याची बायको बनून या घरात आणि रूममध्ये आली होती. राजची रूम मुंबईच्या घरापेक्षा खूप मोठी असते. मधोमध बेड, एक साईडला क्लोथ सेक्शन. त्याच्या रूममध्ये एक डोर दोर होतं, ते ओपन केलं की त्याची जिम होती. रूमला लागून मोठी बाल्कनी, त्यात झोपाळा, एक टेबल आणि दोन खुर्च्या आणि व्हाईट पडदे लावलेले होते आणि त्याचे काही फोटो होते. रूम खूप छान सजवली होती. प्रांजल म्हणाली, वहिनी आवडली रूम? अलका म्हणाली, हम्म, छान आहे. प्रांजल म्हणतो, अगं तू टेन्शन नको घेऊस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तू आराम कर. प्रांजल निघून जाते खाली. आजोबा, राजची आई, काकू आणि काका राजसोबत बोलत असतात. आजोबा म्हणाले, राज तू खूप मोठा झालास ना, न विचारता एवढा मोठा निर्णय घेतलास, मलाही सांगावंसं वाटलं नाही का तुला? राज म्हणाला, आजोबा मला माहीत आहे तुम्ही रागावले आहात, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर. आधीच डॅडने गैरसमज करून दिल्यामुळे मी तिला दुखावलं. ती खूप चांगली मुलगी आहे आजोबा. आजोबा म्हणाले, मालती, राजची आई, उद्या गुरुजींना बोलावून घे, पूजेचा मुहूर्त ठरवा. आणि आई म्हणाली, हो बाबा. बाबा एक बोलू का? आपण यांचं रिसेप्शन ठरवलं तर म्हणजे सगळ्यांची ओळख होईल. आजोबा म्हणाले, विचार चांगला आहे, लागा मग कामाला, पण पूजा छान झाली पाहिजे. आजोबा रूममध्ये निघून जातात. सगळे एक एक आपल्या रूममध्ये जातात. राजही रूममध्ये येतो. अलका फ्रेश होऊन बाहेर येते.
तिचा चेहरा उतरला होता. राज तिला मिठी मारून बोलतो, मग कसं वाटत आहे आपल्या सासरी येऊन? अलका म्हणाली, छान वाटलं, पण तुझे डॅड रागावलेत ना म्हणून थोडं वाईट वाटत आहे बस. राज म्हणतो, तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊस. आपली रूम आवडली का? तिच्या गालावर किस करत अलका म्हणाली, खूप आवडली, पण तू विसरलास का मी याआधीही आले होते तुझ्या रूममध्ये? राज म्हणतो, माहीत आहे, असं कसं विसरेल मी? अलका म्हणाली, किती रागात घेऊन आला होतास मला, सगळी रूमची वाट लावली होतीस तोडफोड करून. राज म्हणतो, मी चिडलो की मला काहीच समजत नाही मी काय करतो ते. थोडा वेळ असा शांततेत जातो. राज अलकाला बघतो तर ती रडत असते. राज तिचा चेहरा ओंजळीत घेतो. अलका म्हणाली, राज सगळे मला स्वीकारतील ना रे? आपल्याला परत वेगळं नाही ना करणार? मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. यावेळेस वेगळे झालो ना तर मी मरून जाईल. राज म्हणाला, काहीही काय बोलतेस, कोणी वेगळं करणार नाही आपल्याला, आणि परत मरायची भाषा करायची नाही हां. राज आता चिडला होता. अलका म्हणाली, तू चिडू नको ना, आता मनात भीती वाटत आहे म्हणून बोलत आहे ना. राज म्हणतो, रडू नको ना मग आता, चल थोडा आराम करून घे. हं? अलका म्हणाली, तुझ्या कुशीत झोपायचं आहे मला, तरच मी झोपेल. राज तिला कुशीत घेऊन झोपतो. अलका शांत त्याच्या कुशीत झोपते. ती झोपल्यावर तो खाली येतो. राजची आई आणि काकू जेवणच बघत होत्या. आई म्हणाली, अलका काय करत आहे, काही बोलली का ती? राज म्हणतो, झोपवलं आहे मी तिला, हां थोडी टेन्शनमध्ये आहे बस. ऐक ना आई, माझं आणि अलकाचं जेवण रूममध्येच पाठवून दे. आई म्हणाली, ठीक आहे, तू जा तिच्याकडे. राज रूममध्ये येतो आणि लॅपटॉपवर काम करत असतो. कामात त्याला संध्याकाळ होते. तो अलकालाही उठवतो आणि दोघांसाठी कॉफी मागवतो. अलका फ्रेश होऊन येते. मग थोडे गप्पा मारतात. तेवढ्यात रूम दरवाजा कोणी तरी नॉक करतं. राज उठून दरवाजा उघडतो तर बाहेर प्रांजल असते. प्रांजल म्हणाली, तुम्हाला डिस्टर्ब नाही केलं ना मी? अलका म्हणाली, ये ना, काही डिस्टर्ब नाही केलंस, आम्ही गप्पा मारत होतो. प्रांजल म्हणाली, मग कसं वाटत आहे तुला इथे, बोर नाही झालीस ना? अलका म्हणाली, नाही गं, छान आहे इथे, होईल सवय हळूहळू. तेवढ्यात एक मेट त्यांना जेवण घेऊन येते. प्रांजलही निघून जाते. राज अलकाला म्हणतो, आज जेवण मला तू भरव, तुझ्या हाताने खायचं आहे मला आज. अलका म्हणाली, मग मला तू भरव चालेल? दोघेही एकमेकांना जेवण भरवतात. अलका प्लेट नीट ठेवत आणि बेडवर येऊन बसते. राज आणि अलका गप्पा मारत असतात. राज म्हणतो, अलका मला उद्या ऑफिसला जावं लागेल, जाऊ ना? तुला एकटीला सोडावंसं वाटत नाही आहे गं. अलका म्हणाली, तुझं काम आहे मग जावं तर लागेलच ना तुला, आणि मी एकटी कुठे आहे, आई आणि प्रांजलही आहेत.
चल झोपू आपण आता, उद्या मलाही लवकर उठावं लागेल. अलका आणि राज एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. सकाळी अलका लवकर उठते आणि आंघोळ करून खाली येते. राजच्या आई पण उठल्या होत्या. आई म्हणाली, उठलीस? झोपायचं होतं अजून थोडं. ब बरं बस, मी चहा करते आपल्यासाठी. अलका म्हणाली, आई मी बनवू चहा आणि नाश्ता? आई म्हणाली, बरं कर, आज तू पहिल्यांदा या किचनमध्ये येत आहे तर काहीतरी गोड कर. अलका म्हणाली, चालेल आई, मी खीर बनवते सगळ्यांसाठी. अलका सगळ्यांसाठी खीर, थोडे पोहे असं बनवते. राजच्या काकूही खाली येतात. काकू म्हणाली, अरे वा ताई, आज सगळं तयार आहे आणि किती छान वास येत आहे खीरचा. आई फक्त बघून हसत असतात. सगळे नाश्ता करायला खाली येतात. राजच्या काकू सगळ्यांना नाश्ता वाढत असतात. राजही येऊन बसतो. तो एक चमचा खीर खातो आणि किचनमध्ये उभ्या असलेल्या रा अलकाकडे बघतो, कारण त्याला समजलं होतं की नाश्ता अलकानेच बनवलेला आहे. सगळ्यांना नाश्ता आवडला होता. आजोबा तर खुश होते. आजोबा म्हणाले, खूप छान होता नाश्ता, मन तृप्त झालं माझं. आई म्हणाली, हो मग आजचा नाश्ता तुमच्या नातसुनेनं केलेला आहे ना. सगळे एकदम शांत बसतात. राजचे आजोबा काका निघून जातात. राज अलकाकडे बघून वरती निघून जातो. आता राजचे डॅड राजला राजच्या आईला म्हणाले, मालती, त्या मुलीला सांग घरच्यांना जेवण देऊन वाह वाह मिळवणं खूप सोपं आहे. आज माझ्या काही बिझनेस रिलेटेड मित्र येणार आहेत, तेव्हा त्यांची खातिरदारीची व्यवस्था त्या मुलीला करायला सांग. राजचे बाबा तिला हे मुद्दाम कमी लेखण्यासाठी करत आहे हे अलकाला माहिती होतं. राजचे डॅड निघून जातात. अलकालाही वरती येते. राज तयार होत असतो. अलका त्याला मागून मिठी मारते. राजही तिला लगेच पुढे घेतो. राज म्हणाला, खीर खूप छान होती, पण तरी मला दुसरं गोड हवं आहे. अलका त्याला डोळे मोठे करून बोलते. अलका म्हणाली, चल चावट कुठला, काही नाही मिळणार. राज एवढंसं तोंड करतो. अलका त्याला पटकन गालावर किस करून खाली निघून जाते. राजही खाली येतो. सगळ्यांना बाय करून ऑफिसला निघून जातो. अलका राजच्या आईला विचारते, काय काय बनवायचं आहे? राजची आई म्हणाली, बाळा तुला जे आवडेल ते बनव. अलका म्हणाली, ठीक आहे, करते मी. अलका लंच बनवायला घेते. पंडितजीही आले होते. त्यांनी परवाचा शुभ मुहूर्त सांगितला. त्यांनी त्यांचा चहापाणी करून ते निघून जातात. अलकाचं बऱ्यापैकी जेवण होत होत आलं होतं. राज तिला फोन करत असतो, पण तिचा मोबाईल रूममध्येच राहिला होता. ती कामात असेल म्हणून तो पण त्याच काम काम करायला घेतो. गेस्टही आले होते. त्यांच्या घरातील काम करणारी माणसं त्यांना पाणी आणून देतात. राजचे डॅड म्हणाले, चला आता लंचची वेळ झालीच आहे तर आपण लंच करून घेऊ. अलका सगळं डायनिंग टेबलवर आणून ठेव ठेवत असते. ती सगळ्यांना जेवण सर्व्ह करते. त्या माणसांना जेवण खूप आवडत असतं. सगळे तारीफ करत असतात. त्यातील एक माणूस ती एक व्यक्ती म्हणाले, मिस्टर ठाकूर, जेवण खूप अप्रतिम होतं. बरं या कोण? राजचे डॅड काही बोलायच्या आत दुसऱ्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती म्हणाली, तुमची मेट आहे का? अलका त्यांच्याकडे बघते. राजचे डॅड म्हणाले, हो. त्यांना आनंद होत होता तिला घरातील मेट बोलल्यावर. पहिली व्यक्ती म्हणाली, वाटत नाही तिच्याकडे बघून एवढी सुंदर आहे. खूप नशीब लागतं एवढी सुंदर आणि अप्रतिम जेवण बनवणारी कामवाली भेटायला. अलकाच्या डोळ्यात पाणी येतं. राजची आई आणि प्रांजल त्यांना बोलायला जाणार की अलका त्यांना नको म्हणते. ती आपले अश्रू लपवत रूममध्ये निघून जाते. रूममध्ये आल्यावर अलकाचा बांध फुटतो आणि ती खूप रडते. तेवढ्यात तिला राजचा फोन येतो. ती आपले डोळे पुसत फोन उचलते. राज म्हणाला, काय करत आहे माझी शोना? अलका म्हणाली, तुझी शोना आराम करत आहे. जेवलास का तू? राज म्हणाला, हो जेवलो. तुझा आवाज असा कसा येत आहे रडल्यासारखा? अलका म्हणाली, अरे झोपेतून उठले ना म्हणून तसा आवाज येत आहे. राज म्हणाला, ठीक आहे झोप. त्याला माहीत होतं ती खोटं बोलत आहे. ती काही सांगणार नाही त्याला माहिती होतं. अलका रडतच झोपाळ्यावर झोपून जाते. राज प्रांजलला फोन करतो. प्रांजल म्हणाली, बोल भाई, थोडं घाबरून. राज म्हणाला, घरी काही झालं आहे का? प्रांजल म्हणाली, तिला काय बोलावं काहीच समजत नाही. ती नाही तर कुठे काय झालं, जरा अडखळतच बोलते. राज म्हणाला, खोटं बोलू नको प्रांजल, काय झालं आहे ते नक्की सांग. त्याचा आवाज चांगलाच वाढला होता. प्रांजल म्हणाली, भाई ते असं म्हणताच घरी काय काय झालं ते सगळं सांगते. जसं जसं प्रांजल सांगत होती तसं तसं राजचा राग वाढत होता. राज म्हणाला, मी घरी येतोय आत्ता. तो रागात फोन ठेवून देतो. प्रांजल म्हणाली, आज काय खरं नाही आहे काकाचं. राज घरी येतो. आधी तो रूममध्ये जातो. अलका झोपाळ्यावर झोपलेली असते. तिचा लाल झालेला चेहरा आणि सुजलेले डोळे बघून राजचा रागाचा पारा चढलाच होता. राज रागात खाली येतो आणि त्यांच्या डॅडला जोरात आवाज देतो. राज म्हणाला, डॅड, डॅड खाली या. सगळे त्याच्या आवाजाने रूमबाहेर आले. त्याचे डॅडही बाहेर आले. राजचे आजोबा म्हणाले, काय झालं राज, एवढं का ओरडत आहेस तू? आपलं घर आहे, कुठला बाजार नाही. राज म्हणाला, आजोबा आपलं खरंच घर आहे का? काय फायदा असला घरचा जिथे त्या घरच्या सुनेला नोकर म्हणतात आणि त्यांना त्यांचा दुःख नाही, खूप आनंद होतो. हो ना डॅड? माझी बायको आहे ती. तिला इथे मी कामवाली बाई बनवून नाही आणली आहे. तुम्ही तिचाच नोकर बोलवून अपमान केलात. त्याचा आवाज खूप वाढला होता आणि रागातच त्याने हॉलमधली फुलदाणी फेकली आणि स्वतःचा हात त्याने टेबलावर मारला. टेबलाला तडा गेला. त्याच्या हातातून रक्त यायला लागलं. अलकाला सगळ्या गोंधळात जाग आली. राजचा आवाज एवढा मोठा होता की अलका उठून खाली आली. सगळ्यांच्या नजरा अलकावर गेल्या. अलका त्याला अलका म्हणाली, राज. ती पुढे बोलायला जाणार तो राज म्हणाला, अलका रूममध्ये जा. अलका म्हणाली, अरे पण. राज म्हणाला ओरडून, अलका बोललो ना वरती जा म्हणून, गो. अलका घाबरून मागे होती. आज पहिल्यांदा त्याला एवढं चिडलेलं बघितलं होतं.
अलका काही न बोलता रूममध्ये निघून जाते. राजचे आजोबा म्हणाले, राज बाळ शांत हो रे. राज म्हणाला, कसा शांत हो आजोबा, माझे वडील आहेत ना हे. आधी यांच्यावर विश्वास ठेवून मी तिला काही नाही ते बोललो. याच घरात मी तिच्यावर हात उचलला. गेली चार वर्षे मी आणि तिने विरह सहन केला. तिने मला कधीच जॉब विचारला नाही की तू असं का वागलास माझ्यासाठी. तिने तिचा जीव धोक्यात घातला. का फक्त मुलींचं सहन करायचं आजोबा? ती सध्या घरातली आहे. ती आपल्याला काहीच बोलत नाही आहे म्हणून आपण तिचा असा सगळ्यांसमोर अपमान करायचा का? तिला नोकरासारखी वागणूक द्यायची का? सकाळी सगळ्यांसाठी नाश्ता केला, तारीफही केली, पण जेव्हा हा नाश्ता तिने बनवला आहे कळल्यावर सगळे काही न बोलता निघून गेलात. आजोबा, आज ती श्रीमंत घरातली असती तर तुम्ही तिला खूप आशीर्वाद दिला असता ना? हो ना? काय फायदा त्या स्टेटसचा जिथे माणसं तर आहेत पण त्यातही सुख नाही आहे, कारण सगळे स्टेटसला धरून चालतात. तुम्हाला तिचा त्रास होत असेल तर मी तिला इथून घेऊन जाईल. नाही राहणार आम्ही इथे. असं म्हणताच तोही रूममध्ये निघून जातो. सगळे सुन्न झाले होते ऐकून. आपण काय करत होतो असं वाटून गेलं. पण यात एक व्यक्ती अशी होती ज्याला काहीच घेणं देणं नव्हतं. ते होते राजचे डॅड. सगळे रूममध्ये निघून जातात. राजही रूममध्ये येतो. अलका बेडवर झोपलेली असते आणि रडत असते. राज तिच्याजवळ येतो आणि तिला उठवून बसवतो. अलका त्याच्या हाताकडे बघते, त्यातून रक्त येत असतं. ती फर्स्ट एड बॉक्स घेऊन येते. त्याचा हात हातात घेऊन म्हणते. अलका म्हणाली, काय गरज होती तुला रागात हात टेबलावर मारायची? बघ किती लागला आहे तुला. कमीत कमी माझा तरी विचार करायचा ना रे. परत असं केलंस ना मी खरंच एक ठेवून देईल बरं का तुला. राज म्हणाला, सॉरी, मी तुझ्यावर रागावलो ना सगळ्यांसमोर. खरंच एक ठेवूनच दे मला. आपण उद्या परत मुंबईला जातो आहे. आपण नाही राहायचं इथे. मला नाही सहन होणार तुझा अपमान. अलका म्हणाली, आपण कुठेच जाणार नाही आहोत. अरे सगळ्यांचं सोड, आईचा तरी विचार कर. त्यांना किती वाईट वाटलं आपण असं निघून गेल्यावर. आणि मला नाही आला कोणाचा राग. सगळे आपले माणसं आहेत रे. जेव्हा आपण चुकतो ना तेव्हा ते आपल्याला मोठ्या मानाने माफ करतात. मग त्यांचं चुकल्यावर आपलंही कर्तव्य आहे ना त्यांना माफ करणं. राज म्हणाला, म्हणून मी तुझा अपमान होताना बघू शकत नाही. ते काही नाही, आपण उद्या मुंबईला जात आहोत बस. अलका म्हणाली, मग तू एकटाच जा, मी नाही येणार. आणि अजून एक, मला वाटतं तू तुझ्या डॅडला सॉरी बोल. का विनाकारण माझ्यामुळे तुमच्यात वाद? राज म्हणाला, मी कोणालाही सॉरी बोलणार नाही आहे. अलका म्हणाली, ठीक आहे, मग आजपासून मी सोफ्यावर झोपेल आणि तू मला रात्री अजिबात उचलून बेडवर आणायचं नाही. मला हातही लावायचा नाही. Bye, good night. राज रागात अलकाकडे बघत असतो, पण अलका त्याला वाकडं तोंड करून दाखवत असते. राज खाली येतो. राजची आई म्हणाली, चल जेवण करून घे आणि अलकाला पण जेवणाचं ताट घेऊन जा. तिने सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. राज जेवण करून घेतो आणि अलकासाठी जेवण घेऊन जातो. अलकाला आवाज देत अलका, उठ, जेवण करून घे. अलका उठून बसते. फ्रेश होऊन ती येते. एकदा राजकडे बघते. त्याच्या चेहऱ्यावरून वाटत असतं त्याला राग आला आहे आपण जेवण केलं नाही आहे म्हणून. अलका शांत जेवून घेते. पोटात अन्न गेल्यामुळे तिला बरं वाटतं. ती परत झोपून घेते. राज तिलाच बघत असतो. तो पण बेडवर अंग टाकतो. त्याला काहीच झोप येत नसते. इथे अलकाची अवस्थाही तीच असते. रागात बोलून स्वतःच्या पायावर दगड पाडून घेतला होता. तिला सवय झाली होती त्याच्या कुशीत झोपायची. विचार करतच दोघे झोपून जातात. सकाळी दोघे उठून तयार होतात. राज तिच्याशी बोलत नसतो. तो ब्रेकफास्ट न करताच ऑफिसला निघून जातो. अलकाला वाईट वाटतं. ती थोडंसं खाऊन घेते. अलका राजच्या आईला म्हणाली, आई, मी राज आणि प्रज्वलसाठी टिफिन घेऊन जातो. राज काही न खाताच गेला. राजची आई म्हणाली, जा बाळा जा, आपलं ऑफिस बघून घे. अलका तयार होते. ती छान असा अनारकली घालते आणि छोटंसं मंगळसूत्र घालते आणि खाली येते. न आईकडून टिफिन घेऊन ती ऑफिसमध्ये पोहोचते. गाडी ओळखीची असल्यामुळे वॉचमॅन गाडी अडवत नाही. ती लिफ्टने वरती येते. रिसेप्शनिस्टला विचारत अलका म्हणाली, मिस्टर राज आहेत का? रिसेप्शनि रिसेप्शनिस्ट म्हणाली, आहेत ना मॅडम, तुमची अपॉइंटमेंट आहेत का? अलका म्हणाली, नाही, मी त्यांची. ती बोलायच्या आधीच रिसेप्शनिस्ट म्हणाली, सॉरी मॅडम, अपॉइंटशिवाय अपॉइंटमेंटशिवाय कोणालाही भेटता येत नाही. अलका म्हणाली, मी त्यांची बायको आहे. रिसेप्शनिस्ट आणि बाकीचे कलिग शॉक लागल्यासारखे बघत होते. रिसेप्शनिस्ट म्हणाली, मॅडम, इथे येणारी प्रत्येक मुलगी त्यांना भेटण्यासाठी हेच कारण देते आणि आम्हाला माहीत आहे आमचे बॉस अनमॅरिड आहेत. अलका त्यांना समजावत असते, पण ते त्यांचं ऐकूनच घेत नसतात. राजची मीटिंग संपवून तो कॅबिनमध्ये जात होता. त्याला रिसेप्शनिस्टवर त्याला अलकासारखी मुलगी दिसते. तो नीट बघतो तर ती खरंच अलका असते. राज त्यांच्याजवळ येत. राज म्हणाला, काय गोंधळ सुरू आहे? अलका त्याला बघून खुश होते आणि ती बोलायला जाणार त्याआधीच रिसेप्शनिस्ट बोलते, सर, या मॅडमच ऐकतच नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की या मॅडम तुमच्या वाईफ आहेत, पण तुम्ही अजून अनमॅरिड आहात ना? अलका म्हणाली, यांचं म्हणणं आहे की इथे येणारी प्रत्येक मुलगी हेच सांगते. आतापर्यंत किती मुलीं मुलींनी सांगितलं. राज म्हणाला, अलका, तू आत चल कॅबिनमध्ये. अलका म्हणाली, आधी तू यांना सांग मी कोण आहे ते. राज म्हणाला, ओके सांगतो. मिस रुचा, यानंतर या मॅडम कधीही आल्या तर तिला डायरेक्ट माझ्या कॅबिनमध्ये पाठवायचं. रिसेप्शनिस्ट म्हणाली, पण या कोण आहेत सर? राज म्हणाला, बायको आहे ती माझी. राज तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्यांना दाखवतो. दिसला का मिस रुचा? सगळे शॉक होते. एवढा चिडका बॉस यांच्या बायकोजवळ किती शांत होता. उलट त्यांची बायको त्यांना खुन्नस देत होती. ऑफिसमधल्या बऱ्यापैकी मुलींचे हार्ट ब्रेक झाले होते, एवढा हँडसम बॉस हातातचा गेला म्हणून.
राज तिला कॅबिनमध्ये घेऊन जात येतो. अलका म्हणाली, काय स्टाफ आहे यार इथला, यापेक्षा माझं मुंबईचं ऑफिस किती छान आहे. राज म्हणाला, इथला स्टाफही छान आहे. तू अलका आहेस ना म्हणून. असो, तू का आलीस ऑफिसला? मला फोन करायचा ना. अलका म्हणाली, माझा नवरा सकाळी ब्रेकफास्ट न करताच आला, मग त्याच्यासाठी जेवण घेऊन आले. राज बसतो. अलका त्याला जेवण सर्व्ह करते. राज जेवण करतो. राज म्हणाला, तू जेवलीस का? अलका म्हणाली, हो जेवले. तू जेव ना. आणि तू किती वाजता येणार आहेस संध्याकाळी? राज म्हणाला, पाच सहा वाजेपर्यंत. का? अलका म्हणाली, मी घरी जाऊ बघू का, आमच्या तशी धूळ लागली असेल, एकदा जाऊन येते. राज म्हणाला, मी आधी कोणालाही पाठवतो साफसफाई करायला, मग जा, उद्या जा. अलका म्हणाली, ओके, मी निघू का? राज म्हणाला, नीट जा. चल मी तुला खाली सोडायला येतो. राज तिला हाता हात धरून घेऊन जातो. गाडीत बसवतो. अलका म्हणाली, लवकर घरी ये, मला काही माहीत नाही हां, मी वाट बघते. राज म्हणाला, विसरलीस का तू मला रात्री काय बोलली होतीस? अलका गाडीतून उतरते आणि त्याची कॉलर धरून पटकन त्याला गालावर किस करते आणि बोलते, मी तुझी बायको आहे ना, नको तेव्हा तर तुझ्या मनासारखं वागतो रे. तू माझी बायको आहेस बोलताना तर किती मोठ्याने ओरडतो. काल मी बोलले तेव्हा नाही बोललास तू, वाटलं हां तुला की मी तुझं काहीच ऐकणार नाही, मग काल का गप्प बसला? ड्रायव्हरही हसत असतो. राज त्याच्यावर एक कटाक्ष टाकतो. त्याचा राग बघून तो शांत होतो. राज म्हणाला, तुला तर मी घरी आल्यावर बघतो. तो अलकाला बघून बोलतो. अलकाला गाडीत बसवतो. ती पण घरी निघून जाते. घरी पोचल्यावर सगळे उद्याच्या पूजेची तयारी करत होते. संध्याकाळी राजची आत्या येणार होत्या. राजची आई अलकाला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. राजची आई म्हणाली, आलीस बाळा, ये बस इथे. त्या त्यांच्या कपाटातील एक साडी आणि काही दागिने काढतात. अलका, ही साडी तू उद्या पूजेला नेस आणि हे दागिने माझ्या सासूबाईंचे आहेत, त्यांनी मला दिले होते, आता मी तुला देते. अलका म्हणाली, आई दागिने आहे माझ्याकडे खूप, राजने घेऊन दिले होते लग्नात, आता परत दागिने? राजची आई म्हणाली, बाळा मला आवडतील तू दागिने घेतलेस तर, घेशील ना? अलका म्हणाली, ठीक आहे आई, घेते मी. राजची आई म्हणाली, उद्या छान तयार होऊन ये, ही साडी आणि दागिने घालून तू खूप सुंदर दिसशील. अलका साडी आणि दागिने घेऊन रूममध्ये येते. थोडा वेळ आईशी बोलून थोडा आराम करते. संध्याकाळी राजची आत्या म्हणजे मिताली आपल्या सुनबाई आणि नातीसोबत येतात. राजही ऑफिसमधून घरी येतो. तो खालीच गप्पा मारत बसतो. अलकाही खाली येते आणि आत्याबाईंच्या पाया पडते. आत्याबाईंची सून सुरुची ही छान असते स्वभावाला आणि तिची लाडकी परी काव्या, तिची आणि अलकाची खूप छान गट्टी झालेली असते.
आणि मुळात अलकाचा स्वभावच तसाच होता. कोणालाही आपलंसं करायची. आत्याही भरवल्या होत्या अलकाच्या स्वभावाला. आत्या राजच्या आईला बोलतात. आत्या म्हणाली, वहिनी तुझी सून छान आहे, आवडली मला. सुंदर तर आहेच पण सगळ्यांना आपलंसं करणारी दिसत आहे. बघ ना माझी नात सहजासहजी कोणामध्ये मिक्स होत नाही ती, पण अलकाजवळ बघ ना, तिने सहज तिला बोलव बोललं बोलतं केलं. राजची आई म्हणाली, हो ना, ती आहेच तशी. माझा राजलाही खूप जीव लावते ती. त्याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालायलाही मागे पुढे बघत नाही. सगळ्यांची सगळ्यांची जेवण होऊन गप्पा मारत बसले होते. अलकाजवळ काव्या खेळत होती. ती झोपून येते. अलका म्हणाली, दीदी ही झोपून आली आहे. सुरुची म्हणाली, काऊ चल बाळा झोपून घे. काव्या म्हणाली, मम्मा मला ना आज अलका आंटीसोबत झोपायचं आहे. ती खूप क्यूट आहे. मला ना ती स्टोरी सांगणार आहे. मी झोपू का? सुरुची म्हणाली, नको काऊ बाळा, कशाला आंटीला त्रास होईल. आपण नंतर कधीतरी झोपू. पण ती काव्या ऐकतच नव्हती. अलका म्हणाली, असू द्या दीदी, झोपू द्या तिला माझ्याजवळ. ती एक नजर राजकडे बघते. राज तिला रागात खाऊ की गिळू असा बघत असतो. सगळे लवकर उठायचं म्हणून झोपायला निघून जातात. राज आणि अलकाही रूममध्ये येतात. अलका काव्याला बेडवर झोपवते आणि तिला गोष्टी सांगते. काव्या झोपून जाते. राज बाल्कनीत उभा असतो. अलका त्याला मागून मिठी मारते. राज तिला तसंच पुढे घेतो. अलका म्हणाली, झोपायचं नाही आहे का तुला? राज म्हणाला, माझ्या बायकोला माझ्यासाठी टाईम कुठे आहे? तोंड छोटं करून. अलका म्हणाली, ओ माझं बाबू रुसलं आहे काय? काय करावं त्याचा राग घालवायला बरं? राज म्हणाला, मला काही गोड देणार असशील तरच माझा रुसवा जाईल. काल पण स्वीट डिशशिवाय झोपावं लागलं. अलका म्हणाली, जास्त गोड खायचं नसतं हा, नाहीतर साखर वाढते. राज रागात तोंड फिरवून घेतो. अलका त्याचा चेहरा स्वतःकडे करते. त्याच्या गळ्यात हात टाकत पाय उंच करून तिचे ओठ त्यांच्या ओठावर टेकवते. मग कसा वाटला आजचा भाग? बघूया आता पूजेत आणि पार्टीत किती मजा येते ते. राजचे वडील काय करतील का परत? मित्रांनो, काही चुकत असल्यास कळवा बरं का, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.